टाकीच्या टप्प्यावर आपण बरीचशी झाडं लावली आहेत. काही ठिकाणी मध्ये मोकळ्या जागा सुटल्या होत्या, त्या ठिकाणी आपण आता खड्डे खणलेले आहेत. 3 खड्डे इथं झालेले आहेत. तो एक खड्डा, हा एक खड्डा आणि त्याच्यानंतर पलीकडे एक खड्डा. आणि या खड्ड्याला आम्ही माती नाही आता, आता मातीसाठी एक चर खोल करून घेणार आहे. पाणी टाकून ठेवले, आता आम्ही तो चरातली माती काढून या चरात तिथे पाणी टाकून ठेवले, हा चर खोल करून घेणार आहे आणि या चरातली माती आम्ही तिकडे वापरणार आहोत. ठीक आहे, ओके. आज आम्ही दोघं जण 3 खड्डे तयार होते वरच्या लेवलला. आम्ही गाळलेल्या जागा भरा, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी मधल्या जागा रिकाम्या राहिल्या होत्या, खड्डे झाले त्या ठिकाणी खड्डे घेऊन ठेवले होते. त्यात आज एक चर खोल केला आणि माती टाकली. माती तिन्ही खड्ड्यांमध्ये टाकून भरून घेतली. तावरे साहेबांनी जाळ लागलेल्या आंब्याच्या झाडाला पहिल्यांदा पाणी घालून त्याला व्यवस्थित केलं. त्याच्यानंतर आम्ही या खड्डे भरल्यानंतर माती याला झाडं लावली. तिन्ही करंजाची झाडं आहेत, आता पानं नाही आहेत त्याला, त्यामुळे फुटल्याशिवाय कळणार नाही, पण बहुतेक हे तिन्ही करंज आहेत. थोडंसं उन्हाचा तडाखा लागला होता, झाड मरू नयेत म्हणून आपण लावून घेतोय. नंतर बघूया त्याचा रिझल्ट काय येतोय ते. पानं फुटणार आहेत त्याला, फक्त आत्ता आपण झाडं लावून घेतली की जेणेकरून त्याला ओल मिळावी. याला उद्या परवा आता आपण परत सलाईन लावून टाकू. ते एक झाड, ते एक झाड, हे एक झाड आणि हे एक झाड, अशा 3 झाडांवर आपण खड्डे खणलेले होते. आज ते पूर्ण मातीने भरून आपण ते काम केलेलं आहे. झाडं लावून ट्रीगार्ड सुद्धा पूर्ण केलेले आहेत. अशी 3 झाडं लावून ट्रीगार्ड पूर्ण केलेले आहेत. टाकीच्या टप्प्यावर आता 70-72 झाडं झालेली आहेत. आता परत एकदा आपण आकडा मोजूया, कारण आपलं लावायचं काम पण अजून चालू आहे. जी झाडं जुनी आहेत ती लावून घेतो आपण. ठीक आहे, ओके.
परवा दिवशी जे वनवा लागला होता बघा, इथपर्यंत वनवा आलेला आहे पेटत पेटत. आणि खूप जुनं एक कांचनचं झाड आहे इथं सोन्याचं, त्याला पण त्यांनी फार होरपळून टाकले. त्याला आता मी आळं बनवलंय साफ वगैरे कर, पाणी ओतले जरा जरा लवकर कंपाऊंड करून घे.
आळं बनवलंय. कृपा करून वनवा कोणी लावू नका, जेणेकरून झाडं होरपळतात, त्यांचा जीव निघतो सर्वचा.